खालची डिझाईन बरोबर मॅच होते का ते बघून घ्यायचे आहेत. इथं गळ्याची रुंदी किती आहे, गळ्याची रुंदी किती आहे, पूर्ण 4 इंच. तर हे एवढं कापड आपलं जास्त आहे, तर त्याला एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही बरोबर 3.5.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची शिलाई बघणार आहोत. म्हणजे हा नवरीचा ब्लाऊज आहे आणि त्यावर ना खूप सारं वर्क दिलेलं आहे. तर वर्कच्या ब्लाऊजचे म्हणजे संपूर्ण शिलाई कशी करायची ते आपण बघणार आहोत. हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. शिवाय यामध्ये ना गळ्याची रुंदी 8 इंच होती, तर ती 8 इंचाची गळा रुंदी आपण 6 इंच कशी करूया म्हणजे आपल्या मापाप्रमाणे, तर याची एक खास ट्रिक मी इथं सांगितलेली आहे. आणि शिलाईची सुद्धा अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे की कुठेही कापड न खेचता कसं व्यवस्थित शिवलं गेलं पाहिजे हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईज पासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. तर ज्या कोणी मैत्रिणींना याचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा.
हा नवरीचा ब्लाऊज आहे, आपण याची आज शिलाई बघणार आहोत. याच्या कटिंगचा व्हिडिओ याआधी अपलोड केलेला आहे, ज्या कोणी मैत्रिणींनी बघितला नसेल त्यांना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. इथं बघा, बाहीला जॉईंट आलेला होता, म्हणजे अस्तराला जॉईंट होता. बाहीला जॉईंट कसा द्यायचा याचीही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, ते तुम्ही बघा किंवा त्यांची लिंकही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यानंतर बाहीला आपण खोल शेप देत असतो, तो पुढील बाजूचा खोल शेप देऊन दिला आणि पुढील भाग लक्षात यावा म्हणून नॉचसुद्धा दिला. इथं बघा ही डिझाईन आहे आणि पुढच्या बाजूला बाहीला सुद्धा कापड कमी पडत आहे. तर मी इथं काय केलं, कापड घेतलं, ते इथं शिलाई केलं, जे एक्स्ट्रा आहे ते कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने पुढच्या बाजूला फक्त जॉईंट आलेला आहे तो आपण देऊन दिलेला आहे. आता हा जॉईंट पुढच्या बाजूला येईल, बरोबर मध्याला मध्य मॅच केला अस्तराचा आणि ब्लाऊज पीसचा आणि इथं पिन लावून घेतल्या. आणि बघा आता ही शिलाई आपण वरच्या बाजूने न देता आतील बाजूने देणार आहोत. म्हणजे अस्तरातून तर आपल्याला डिझाईन दिसत होती, पण जर आतून आपण ही शिलाई दिली तर आहे ना आपल्याला डिझाईन व्यवस्थित मॅच करता येईल, म्हणून मी असं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने शिलाई देऊन झाली. त्यानंतर दापटीप दिली आणि वरच्या बाजूने शिलाई देत आहे. वरच्या बाजूने शिलाई देताना थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे स्टोन वगैरे काही असतील तर ते आधी बघून घ्यायचे. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते. आणि आता मध्याला मध्य बरोबर मॅच करायचा. आणि बघा मी हातांचा कसा वापर करत आहे की जेणेकरून कुठेही गुडी किंवा चून यायला नको, किंवा कापड ह्या बाजूला घेताना सुद्धा दोनही हात मी असे व्यवस्थित पॅक ठेवले होते की जेणेकरून कुठेही चून नको यायला.
ही काळजी तुम्ही सुद्धा घ्यायची आहे. किंवा मी जे व्हिडिओमध्ये दाखवत असते ते एकाच व्हिडिओमध्ये जी गोष्ट दाखवते ती मात्र तुम्हाला सर्व तुमच्या कटिंगच्या किंवा शिलाईच्या व्हिडिओमध्ये शिलाईमध्ये तुम्हाला फॉलो करायची असते. त्यानंतर दोनही आपल्या बाही तयार झाल्या. हा आपला प्रिन्सेसचा साईड पार्ट आहे, बरोबर. तर इथे सुद्धा बघून घ्यायचं की इथं बरोबर डिझाईन मॅच होत आहे का. त्यानंतर पिन लावून घ्यायच्या आणि शिलाई करायच्या आधीसुद्धा एकदा बघूनच घ्यायचं की इथं आपली बरोबर डिझाईन मॅच होत आहे का. हे बघा, मी आता इथं बघितलं तर इथं स्टोन आहेत, तर ते मला शिलाईमध्ये अडतील. तर मी काय करते, आता हे स्टोन आधी काढून घेते, म्हणजे जेणेकरून सुई तुटणार नाही आणि शिलाईलाही आपल्याला त्रास होणार नाही. हे बघा, एवढे सारे स्टोन निघाले आणि हे काम थोडंसं अवघडच असतं, पण काय करणार, हे नवरीचे ब्लाऊज वर्कवाले असतात, तर मग आपल्याला हे करावंच लागतं. त्यानंतर अगदी काठाने आपल्याला शिलाई द्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ना ते कट करून घेऊया. सेम ह्याच पद्धतीने मी दोनही पार्ट इथं तयार करून घेतलेले आहेत. प्रिन्सेसचा फर्स्ट पार्ट बघा, इथं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही आवर्जून लक्षात घ्या. इथं आपली गळ्याची रुंदी आहे 2.75 आणि इथं डिझाईनमध्ये गळ्याची रुंदी बघितली तर 4 इंच. मी काय केलं, 2.75 इंचावर जेवढी आपली गळ्याची रुंदी आहे त्यावर मार्किंग केलं आणि बघा इथं 1 इंच अंतर जास्त आहे आणि ह्या बाजूचं 1 इंच आणि त्या बाजूचं 1 इंच असं 2 इंच अंतर आपण आता कमी करणार आहोत. त्यासाठी इथं अशी ही तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची. म्हणजे आता आपलं एवढं कापड काय झालं, कमी झालेलं आहे. म्हणजेच आता गळ्याची रुंदी जर आपण बघितले तर ती किती आली आहे, 5.75 इंच. म्हणजे जी आपली 8 इंचाची गळा रुंदी होती ती आपण इथं 6 इंच केली. आणि ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. बऱ्याच वेळेला काय होतं ना, असे प्रिंटेड किंवा असे वर्कवाले ब्लाऊज येतात ना, यामध्ये गळ्याची रुंदी जवळपास 7 ते 8 इंच दिलेली असते, तर ती ह्याच पद्धतीने कमी करायची. आता बघा, मी अस्तर व्यवस्थित ठेवून घेतला. मला अस्तराच्या आतून डिझाईन दिसत आहे गळ्याची, तर आपण शिलाई देऊ शकतो, पण तरीसुद्धा मी आतल्या बाजूने शिलाई देणार आहे. काय होतं ना, वरच्या बाजूने थोडंसं अस्पष्ट दिसतं आणि जर आपण आतून शिलाई दिली ना तर व्यवस्थित आपल्याला जी डिझाईन आहे ना त्याच्या काठाने शिलाई देता येते. हे बघा, तुम्हाला आता ह्या बाजूने दाखवते की आपली ही शिलाई इथं देऊन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि इथं हा गोल शेप आहे त्यामुळे नॉचेस देणं गरजेचं आहे, म्हणजे कंपल्सरीच आहे. हे कट्स लावून घेतले आणि आता हे इथं आपण डायरेक्टमध्ये न करता इथं दाब शिलाई देणार आहोत. दाब शिलाई अशा पद्धतीने अगदी काठाला द्यायची आहे. त्यामुळे काय होतं ना की आपली जी डिझाईन असते गळ्याची ती एकदम छान फिनिशिंगमध्ये येते. आणि हे आतल्या बाजूला आता हे फोल्ड करून घ्यायचं आणि काठाने पुन्हा एक शिलाई देऊन द्यायची. म्हणजे आता तुमचं लक्षात आलं असेल की आपण गळ्याची रुंदी कशा पद्धतीने कमी केली. ही ट्रिक याआधी तुम्हाला माहीत होती का?
अशाच नवनवीन ट्रिक जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा, इथं आपली गळ्याची रुंदी आता अगदी मापात आलेली आहे. आणि आता आतल्या बाजूने आपण काय करणार आहोत, शिलाई करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचं कापड असेल ना तर ते सुद्धा आपण इथं कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपला हा जो पहिला पार्ट आहे प्रिन्सेसचा तो शिलाई करून झालेला आहे आणि म्हणजे तयार झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता याच्या बाजूला आपण हे दोनही पार्ट शिलाई करणार आहोत. आता बघा, शिलाईला डायरेक्ट सुरुवात करायची नाही, तर आता ही खाली जी डिझाईन आहे ना ती बरोबर मॅच झाली पाहिजे. म्हणून मग मी काय करते, आता डिझाईनला डिझाईन बरोबर मॅच झाली का एकदा चेक करून घेते. आणि कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी ही शिलाई मार्जिन दिलेली होती, बरोबर तेवढंच अंतर मी आता शिलाईला घेणार आहे. म्हणजे मी जेवढी शिलाई मार्जिन घेतली आहे तेवढंच आता शिलाईला जर गेलं तर माझं कापड कुठेही कमी जास्त होणार नाही किंवा कमरेमधील रुंदी किंवा छातीतील रुंदीसुद्धा वाढणार नाही. ही नेहमी काळजी घ्यायची किंवा असं मार्किंग करून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. बघा, व्यवस्थित कटिंग असली आणि कुठेही कापड खेचलं नाही तर कापड कुठेही कमी जास्त होत नाही. आणि बघा, हा उभार शेपही छान आलेला आहे किंवा आर्महोलचा शेपही मस्त आलेला आहे. आता बघा, ही डिझाईन ॲडजस्ट व्हावी म्हणून मी खालच्या बाजूने डिझाईन ॲडजस्ट केली तर हे एवढं कापड एक्स्ट्रा आलं तेवढं मात्र कट करून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा तीच काळजी घेतली, डिझाईन बरोबर येत आहे का ते ॲडजस्ट केलं आणि जेवढं आपलं मार्किंग आहे ना त्यावरूनच शिलाई करत आहे. तुम्हाला दिसत असेल किंवा जाणवत असेल मी कुठेही कापड खेचत नाहीये. जेव्हा हा इथं गोलाकार शेप येतो ना तेव्हा मात्र थोडासा दाब आपल्याला उचलून घ्यावा लागतो. इथे ना हे शिलाई करत असताना सुद्धा पॉइंट तयार होऊ द्यायचा नाही, गोलाकार पद्धतीनेच दोनही शेप शिलाई झाले पाहिजे. छान असं पफ क्रिएशन आलेलं आहे. पुढील भागाची आपली शिलाई झाली. आता हा आहे पाठीमागचा भाग. ह्या ब्लाऊजला पाठीमागच्या बाजूला आय आणि हुक आहेत, त्यामुळे मी हे मध्यातून कट करून घेतलं. आणि बघा, हे जे अस्तर आहे ना, अस्तरसुद्धा दोनही सेपरेट कट केलेले आहेत. आता मी गळ्याची रुंदी बरोबर इथं मॅच करते आणि पिन लावून घेते. आता ह्या बाजूला आहे ना आपल्याला कट करण्यासाठी शिलाई करायची गरज नाही, कारण बॅक ओपन आहे म्हणून. जर तुमची मागची बाजू जर बंद असली तर जी पुढच्या बाजूसाठी ट्रिक वापरली ना ती तुम्हाला मागच्या बाजूला वापरायची आहे. आणि बघा, आता अशा पद्धतीने आपल्याला इथं सुद्धा डिझाईन दिसत आहे, पण तरीसुद्धा मी म्हणजे अस्तराच्या बाजूने शिलाई न करता हे आतल्या बाजूने शिलाई करते, म्हणजे जेणेकरून जी डिझाईन आहे ना ती मला व्यवस्थित समजेल, म्हणजे दिसून येईल आणि डिझाईनला अगदी खेटून किंवा म्हणजे त्याला लागूनच आपली शिलाई येईल. ही बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपली तेवढी काय होते फिनिशिंग येते किंवा कुठेही डिझाईनमध्ये गॅप तयार होत नाही. आणि अशा पद्धतीने हे गोलाकार शिलाई झाल्यानंतर त्याला नॉच देऊन द्यायचे आणि आतल्या बाजूला अस्तर दिल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला ही एक दाब शिलाई द्यायची आहे. इथं स्टोन असल्यामुळे मला शिलाईला थोडासा त्रास होत आहे, पण काय करणार, हे नवरीचे ब्लाऊज हे सारे वर्कवालेच असतात. त्यानंतर आपण हा बघा पूर्ण हातांचा कसा वापर करत आहे, कुठेही चून वगैरे येऊ द्यायची नाही. आपल्या कामामध्ये अगदी फिनिशिंग असली पाहिजे. त्याच पद्धतीने आता सर्व बाजूंनी मी आता हे शिलाई करून घेते आणि जेवढं आता एक्स्ट्रा कापड आहे ना ते आता आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने हे आपण मागील भागाची सुद्धा पूर्णपणे आपली फिनिशिंग झालेली आहे. आता बघा इथं टक्ससाठी त्यांनी आपल्याला जागा गॅप दिलेला आहे, तर आपण आहे ना विचार नाही करायचा की 2 इंचावर घेऊ 3 इंचावर घेऊ, ज्या ठिकाणी मार्किंग आहे ना त्याच ठिकाणी आपल्याला टक्स घ्यावा लागतो वर्कच्या ब्लाऊजमध्ये. तर आता बरोबर मी काय केलं, हे डिझाईन म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्क जे आहे ना ते बरोबर मॅच केलं, पण टक्सची लांबी मात्र मी इथं 4.5 इंच घेणार आहे आपल्या मापाप्रमाणे, पण रुंदी मात्र आपल्याला त्यांच्याप्रमाणे घ्यावी लागणार आहे, है ना. तर अशा पद्धतीने ती डिझाईनमध्ये थोडासा गॅप येत होता म्हणून मी पुन्हा एकदा शिलाई घेतली आणि बघा आता बरोबर आता इथं डिझाईन आपली मॅच झालेली आहे. असे थोडेफार बदल आपल्याला करावे लागतात. इथं दोनही पार्ट तयार झाले. आता आय आणि हुकच्या पट्ट्या जोडून घेऊया. हुकची पट्टी आपण वरच्या बाजूने शिलाई करत असतो. वरच्या बाजूने आपल्याला फिनिशिंगसाठी अर्धा इंच एवढं कापड घ्यायचं आणि मग त्यानंतर ते आपण दाबटीप देत असताना आतल्या बाजूला आता हे फोल्ड करून घेऊया. आय हुकच्या पट्ट्या कशा लावायच्या ह्या खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला इथं आय आणि हुकच्या पट्टी शिलाई करून घ्यायची आहे. ही आता आतल्या बाजूला आपण फोल्ड करून घेऊ आणि वरच्या बाजूने एक दाब शिलाई देऊन देऊया. अशा पद्धतीने इथे ही एक दाब शिलाई देऊन दिली. इथं सुद्धा मला शिलाई करताना थोडासा त्रास होत आहे, जास्त स्टोन आहेत, खूप सारं वर्क आहे या ब्लाऊजला. तो वेल्वेटचा आहे, शिवाय ह्या वेल्वेटला ना त्यांनी आतून म्हणजे आधीपासूनच कापडही जोडून दिलेलं होतं, त्यामुळे माझं कापड खूप जाड झालेलं आहे आणि इथं शिलाईलाही त्रास होत आहे. अशा पद्धतीने आपली हुकपट्टी इथं शिलाई करून झालेली आहे आणि आतल्या बाजूने मी इथं हात शिलाई करणार आहे. हात शिलाईमुळे फिनिशिंग छान येत असते. आता आपण इथं आय पट्टी जोडून घेऊया. आईची पट्टी जोडत असताना आपण ती आतल्या बाजूने शिलाई करत असतो. तर बघा इथं मी आतल्या बाजूने एक दाब एवढी शिलाई करून घेत आहे आणि वरच्या बाजूने कापड असं फोल्ड करून घ्यायचं, कारण गळ्याची फिनिशिंग आपली झालेली आहे. त्यानंतर जे आयची पट्टी आहे ना त्यावर इथं दाबटीप देऊन दिली आणि हे कापड एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड करून काठाने, अगदी काठाने आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. आणि वरच्या बाजूला बघा गॅप तयार होऊ नये म्हणून मी इथं आडवी शिलाई देऊन देणार आहे, म्हणजे अगदी फिनिशिंगमध्ये आपलं काम येऊन जात असतं. त्यानंतर त्याच्या बाजूने अजून एक शिलाई द्यायची, म्हणजे जेणेकरून आईची पट्टी एकदम पॅक होऊन जाते. एक्स्ट्रा कापड कट करून घेतला. इथं आय आणि हुकच्या दोनही पट्ट्या आपल्या शिलाई करून झाल्या. गळ्याचीही फिनिशिंग छान आलेली आहे, शेपही मस्त आलेला आहे, खालची डिझाईनही व्यवस्थित मॅच झालेली आहे. आता आपण शोल्डर शिलाई करणार आहोत, तर दोनही पार्ट असे एकमेकांवर ठेवून घेतले. इथं सुद्धा तीच काळजी घ्यायची, डिझाईनला डिझाईन मॅच झाली पाहिजे. आता तर मला हे शोल्डर शिलाईला अजूनच कापड जास्त जाड वाटत आहे, तरीही आता आपण इथं शिलाई देऊन देऊया. शोल्डर शिलाई करताना सुद्धा ही काळजी घ्यायची की ही डिझाईन बरोबर मॅच होत आहे का. त्यानंतर इथं डबल शिलाई देऊन दिली. आता बघा एक गोष्ट इथं तुमची लक्षात आली असेल, गळा रुंदी ह्या बाजूला थोडीशी वाढलेली आहे, तर मी आता ते कट करून घेते. मी नेहमी म्हणते नजरेने ब्लाऊज शिलाई करायचा, हे आपल्या नजरेला थोडंसं चुकीचं दिसलं की असं हे कट करून घ्यायचं. बघा मी केवढं कापड कट केलं, थोडंसंच. आणि इथं जे आपण शोल्डर जोडलं आहे ना ते बाहेर येताना दिसत आहे, हे बघा. तर ते काय करायचं, मागच्या बाजूला हे शोल्डर करून घ्यायचं. आणि बघा मी जसं माझ्या अंगठ्याच्या साहाय्याने ती शिलाई आतमध्ये लपवली ना त्या पद्धतीने लपवून घ्यायची. हो, मी लपवून घेणे हा शब्द मुद्दाम वापरला, त्यामुळे काय होतं आपली फिनिशिंग छान येते किंवा हा ब्लाऊज घातल्यानंतर आहे ना ती शिलाई बाहेर येऊ नये म्हणून तुम्हाला एक ट्रिक सांगते. ही मी माझ्या अंगठ्याच्या साहाय्याने आतल्या बाजूला ती शिलाई लपवली आणि त्यानंतर मी आता वरच्या बाजूने इथं शिलाई देत आहे. म्हणजे बघा ही आता पॅक होऊन गेली. आणि अजून एक काम करू शकतात, इथं तुम्ही हात शिलाई देऊन द्यायची जेव्हा आपण I hook शिलाई करू ना त्यावेळेला. त्यामुळे काय होतं शोल्डरच्या <clears throat> म्हणजे फिनिशिंग खूप छान येते किंवा हा ब्लाऊज घातल्यानंतर ही जी शिलाई आहे ना ती बाहेरच्या बाजूला दिसणार नाही. इथंसुद्धा मी अंगठ्याच्या साहाय्याने ती शिलाई आतल्या बाजूला करून घेतली आणि इथं शिलाई देत आहे. इथं शिलाईला सुद्धा खूप जाड होत आहे. आणि त्यानंतर आपण आतल्या बाजूने शोल्डरची जी पट्टीची जी शिलाई आहे ना त्याला हात शिलाई देऊन द्यायची, म्हणजे छान येतं. आता बघा आतून आणि बाहेरून असं व्यवस्थित आपली फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे आणि ही मागील पुढील बाजू दोनही शिवून झाल्या. आता आपण कमरेची पट्टी जोडून घेऊया. इथं मी 2 इंच रुंदीची कमरेची पट्टी घेतली, ती एका बाजूने फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर बघा एक दाब एवढी शिलाई दिली. त्यानंतर आता ही दाब शिलाई देत आहोत. इथं सुद्धा आपली डिझाईन बरोबर ॲडजस्ट झालेली आहे. आता बघा इथं सुद्धा एक ट्रिक तुम्हाला सांगते.
आपण आहे ना ही कमरेची पट्टी आतमध्ये शिवताना 5 नंबरची कच्ची शिलाई देत असतो. तर आता इथं स्टोन आहेत, त्याऐवजी आपण इथं काय करायचं, ज्या पिन असतात ना आपल्या त्या इथं लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला आणि बघा ही दोनही बाजूंची शिलाईसुद्धा बघा माझी दोनही बाजूंची वेगळ्या वेगळ्या साईडला आलेली आहे, जसं मी नेहमी सांगते त्याप्रमाणे. आता इथं आहे ना आपण या पिन लावून घेणार आहोत. या पिन हातशिलाई झाली की मग आपण काढून घेणार आहोत. इथं स्टोन आणि वर्क जास्त असल्यामुळे मी ही पद्धत वापरत असते, म्हणून म्हटलं ती पद्धत आपल्या मैत्रिणींनाही सांगावी, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे जर असा ब्लाऊज आला तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही ट्रिक वापरू शकतात. इथे बघा स्टोन वगैरे नव्हते म्हणून मी शिलाई देऊन दिलेली आहे. मागील आणि पुढील बाजूने म्हणजे कमरेची पट्टी मी अशीच जोडलेली आहे. आता बघा ह्या बाजूला फिटिंग येणार, तर मग आहे ना तिथं स्टोन आहेत, तर काय करायचं त्यासाठी पण आपलं जवळपास 1.5 इंच एवढं आपली फिटिंगची रेषा येते. तर मी काय केलं, इथं माप घेऊन असं मार्किंग करून घेतलं आणि त्या मार्किंगच्या ह्या बाजूला जेवढे स्टोन आहेत ना तेवढे मी काढून घेतले. आता बाही जोडून घेऊया. बाहीचा खोल शेप बरोबर पुढच्या बाजूला ठेवायचा आणि बाही अगदी नेहमीप्रमाणे आपण शिलाई करतो ना तशीच शिलाई करायची आहे, कुठेही खेचायचं नाही. आणि बघा इथं जर बघितलं ना तुम्ही बरोबर मध्याला मध्य मॅच झालेला आहे. म्हणजे बऱ्याच मैत्रिणी म्हणतात ताई आम्हाला बाही कमी पडते. मी तर म्हणेल कुठेही तुम्ही बाही खेचली नाही आणि अगदी व्यवस्थित सर्व ठिकाणी शिलाईचं अंतर सेम ठेवलं तर बाही कधीच कमी जास्त होत नाही, मला तरी कधीच होत नाही. तुम्ही बऱ्याच व्हिडिओंमध्ये सुद्धा बघितलं असेल. हे बघा अशा पद्धतीने आपली बाहीची शिलाई करून झालेली आहे. अगदी फिनिशिंगमध्ये दोनही बाही आपल्या इथं शिलाई करून झाल्या. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करण्याच्या आधी मी अंदाज घेतला की दोनही पार्ट बरोबर आहेत का, अगदी बरोबर आलेले आहेत. आता मी इथं लॉक सिस्टमवाली म्हणजे आपण नेहमीप्रमाणे करतो ना तशी फिटिंग नाही करत आहे, कारण आहे ना त्यामुळे खूप जाड कापड होऊन जाणार. याला मी ओव्हरलॉक करणार आहे म्हणून काठाने इथं एक शिलाई देऊन द्यायची आहे. अशा पद्धतीने ही शिलाई देऊन झाली. त्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कमरेचा चौथा भाग त्याचं मार्किंग केलं, छातीचा चौथा भाग आणि दंडघेराचं जे काही माप असेल ते तीनही मार्किंग करून घेतले आणि त्यानंतर ही फिटिंगची रेषा मी दिलेली आहे. हे बघा तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते म्हणजे तुमचं लक्षात येईल. आणि त्यानंतर त्याच्यात त्याच्या बाजूला आपल्याला दोन फिटिंगच्या शिलाई द्यायच्या आहेत आणि शिलाईच्या या रेषा सुरू करत असताना आपल्याला लॉकसुद्धा करायचं असतं. तुम्ही बघत असणार मी करते. आणि त्यानंतर हे जे धागे वगैरे आहेत ना लगेचच कट करून घ्यायचे, त्यामुळे आपल्या कामात फिनिशिंग येत असते. हे बघा इथं तुम्हाला दाखवते जवळून. आपली जी आर्महोलची शिलाईसुद्धा आहे ना ती अगदी छान आणि व्यवस्थित आलेली आहे.
हे बघा, एकदम परफेक्ट मॅच झालेले आहेत. अशा पद्धतीने आपला हा पूर्णपणे ब्लाऊज शिलाई करून झाला. सेम त्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूची सुद्धा फिटिंग करून घेतली. दुसऱ्या बाजूची सुद्धा फिनिशिंगमध्येच आपली फिटिंग आलेली आहे. सर्व शिलाई इथं झालेली आहे. पाठीमागच्या बाजूला I hook जोडलेले नाही म्हणून मी इथं पिन लावून घेते. तर अशा पद्धतीने आपला हा नवरीचा ब्लाऊज शिलाई करून झालेला आहे. हा पाठीमागचा भाग आणि छान फिनिशिंगमध्ये आलेला आहे. त्यानंतर हा पुढील भाग छान पफ क्रिएशन इथं आलेलं आहे. त्याचबरोबर खालची डिझाईनही व्यवस्थित मॅच झालेली आहे. आणि ही गळ्याची रुंदी आपण ॲडजस्ट करून बघा, गळाही व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आणि अगदी जे आपली एम्ब्रॉयडरी म्हणजे वर्क होतं ना, अगदी त्यालाच तसाच सेम आलेला आहे. तुमच्याकडे जरी नवरीचा ब्लाऊज शिलाईला आला तर ह्या सर्व ट्रिक आणि टिप्स तुम्ही सुद्धा वापरून बघा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. या ब्लाऊजची पेपर कटिंग जर तुम्हाला बघायची असेल तर ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा आणि ह्या ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.